कधी तुम्ही एका लहानशा चुकांमध्ये एवढं अडकला आहेत का की बाहेरचा पडायचा मार्ग असून सुद्धा तुम्हाला तो दिसलाच नाही? कधी असं घडलंय का की आपल्याला आपलं नुकसान होतं हे माहीत असूनही आपण तोच रस्ता चालू ठेवतो? हा अभंग अगदी त्या माणसांसाठी लिहिल्यासारखा आहे. तुकाराम महाराजांनी इथे जे सांगितले ते जीवनाचा कठोर पण अचूक आरसा. एकदा जंगलात एक माकड फळांच्या शोधात जातं, पण ते एक क्षण त्याच्या आयुष्याला बदलून टाकतो. ते माकड एक फळ उचलतं, पण ते फळ मुठीत पकडल्यानंतर एक छोट्या भोकात अडकतं. हात मोकळा होऊ शकतो, पण मूठ सुटली नाही. मूठ सुटली तरी, पण मूठ माकड मूठ उघडतच नाही. फळाच्या लालसानं, त्या क्षणिक मोहाने ते स्वतःच्या सुटकेचा मार्ग बंद करून घेतं. तुकाराम महाराज म्हणतात, हेच आपण हेच आपण आपणही तसंच एका मुठीत काही पकडून धरतो. नातं असो, राग असो, हट्ट असो की अज्ञान. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये हेच आपल्याला बघायला भेटणार आहोत. पहिल्यांदा व्हिडिओला पुढे जाण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स बॉक्समध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. पहिल्यांदा अभंग ऐकूया. माकडे मुठीशी धरिले फुटाणे, गुंतले ते नेणे हात तेथे. काय तो तयाचा लेखावा अन्याय, हित नेणे काय आपणले कासे. शुके नल्लिकेशी गोविले पाय, विसरोनी जाय दोन्ही पक्षी. तुका म्हणे एक असे पशुजीव, न चले उपाव काही तेथे. माकडे मुठीशी धरिले फुटाणे, गुंतले ते नेणे हात तेथे. तुकाराम महाराज हे उदाहरण देतात की आपण माणसं किती वेळा एका मूर्ख हट्टामुळे आयुष्य गुंतवतो. चुकीचं नातं, चुकीचे निर्णय, चुकीचे मित्र, चुकी जिद्दीने धरलेले गैरसमज आणि आपल्याच पद्धतीवरचा आंधळा आग्रह. हात सुटायचा मार्ग ना माहिती नाही, पण आपणच तो सोडत नाही. लक्षात ठेवा, समस्या अंधारात नसते, समस्या आपल्या मुठीत असते. काय तो तयाचा लेखावा अन्याय, हित नेणे काय आपणले असे. तुकाराम महाराज विचारतात, तूच दोष केलास, तूच अडकलास आणि आता तूच म्हणतोस की अन्याय झाला. हे नक्की कोण करतंय? आपणच. चुकीचे निर्णय आपण करतो, परिणाम वाईट आले तर म्हणतो माझ्याबरोबरच अन्याय. आपलेच हित ओळखत नाही आणि आपल्याच अहंकारामुळे नुकसान करतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुला काय खरं हित आहे हे ही तुला कळत नाही. हे वाक्य मनाला खूप खोल जखम करतं, कारण ते सत्य आहे.
शुके नल्लिकेशी गोवविले पाय, विसरोनी जाय पक्ष दोन्ही. इथे एक अविश्वसनीय रूपक आहे. शुक म्हणजे पोपट आणि नीलकंठ म्हणजे मोर. हे दोन्ही पक्षी एकाच दोरीला बांधले जातात. दोरी दोघांनी उडायचा प्रयत्न केला, पण पाय गुंतले असल्याने ते दोघांचे पंख सामर्थ्य व्यर्थ. म्हणजे काय? जेव्हा दोन माणसं एकमेकांकडे चुकीचा राग, संशय, द्वेष, हट्ट धरून उभी राहतात, तेव्हा दोघांचंही नुकसान होतं. तुकाराम महाराज सांगतात, एकाचा राग दुसऱ्याला बांधतो आणि दुसऱ्याचा राग पहिल्याला खाली खेचतो. हे दोन्ही हरतात. हे नात्याचं सार्वत्रिक सत्य आहे. नात्यातील गुंतागुंत हेच तुकोबा महाराज सांगतात. नात्याला जर दोघेही मी बरोबर असं म्हणत राहिले तर नातं तुटतं. कोणीतरी एकाने पाय सोडावाच लागतो. कोणीतरी एकाने मूठ उघडावीच लागते. कोणीतरी एकाने इगो हा शरण ठेवावीच लागते. नात्यात, मित्रत्वात, भावंडात, संसारात जिथे अहंकार आला तिथे बंध तुटतात. तुकाराम तुका म्हणे एक असे पशुजीव, न चले उपाव काही तेथे. इथे तुकाराम महाराज सर्वात कठोर वाक्य सांगतात. ते म्हणतात, जे स्वतःला जे स्वतःच्या भल्याचं कळत नाही, ज्याला सल्ला, प्रेम, चेतावणी, अनुभव काहीही समजत नाही, तो पशुजीव आहे. कारण पावलं समोर असताना पाय सोडत नाही, मार्ग दिसत दिसत असताना चालत नाही, उपाय असताना स्वाभिमानात अडकतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्यांचं मन हट्टाने अडकलंय त्याच्यावर कोणताही उपाय चालत नाही. या अभंगातून तुकाराम महाराज तीन गोष्टी शिकवतात. हट्ट सोला सोडला की हात सुटतो, अहंकार सोडला की नाती वाचतात, अज्ञान सोडला की मार्ग दिसतो. या तिन्ही गोष्टी साध्या वाटतात, पण जीवन बदलून टाकतात. एखादं नातं संपलं की पण समजूतदारपणाने बोललं नाही म्हणून दुखावलं गेलं, एखादं काम अर्धवट सोडलं की कारण मला नाही जमत हा हट्ट, एखादा निर्णय चुकीचा घेतला पण स्वतःला बरोबर सिद्ध करण्याचे आणखी नुकसान केलं. हे प्रत्येक ठिकाणी तुकोबा महाराज सांगतात, तू मूठ तू मूठ उघड, मार्ग आपोआप उघडेल. आपण आयुष्यात जे धरून बसलोय कदाचित तेच आपल्या अडचणीचं मूळ आहे. तुकाराम महाराज सांगतात, जीवन सोपं आहे, मन गुंतागुंतीचं आहे. मूठ उघडली की हात सुटतो, मन उघडली की जीवन सुटतो. जर अभंग तुम्हा जर हा अभंग तुमच्या मनाला भिडला असेल, जर या कथेमध्ये तुम्हाला स्वतःला कुठेतरी पाहिलं असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण कोणाचं तरी नुकसान एका मुठीला धरूनच होत असतं. तुकाराम महाराज म्हणतात, मन सोडलं तर वाद सुटतो आणि अहंकार सोडला तर माणूस वाचतो आणि राग सोडला तर प्रेम जन्मतं. या अभंगाचा खरा अर्थ सोडण्या सोडण्यातच सुटका आहे, मूठ उघडण्यातच मुक्ती आहे.
<clears throat> मित्रांनो, जर अभंग तुम्हाला जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये परत एकदा मनापासून रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. धन्यवाद.